नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले सर्व स्वागत आहे. मी Amrut Kulkarni. महिन्यातून एकदा पौर्णिमाला आपल्याला औषध फवारणी करायची असते जीवामृताची. ती फवारणी कशी करायची आणि जीवामृत कसं तयार करायचं याबद्दलचा विशेष असा ब्लॉग आपण तयार करतोय. जीवामृतामध्ये मुख्यत्वे करून शेण, त्यानंतर देशी गाईचे युरिन म्हणजेच गोमूत्र, त्याच्यानंतर डाळीचं पीठ, फक्त सोयाबीन आणि भुईमुग सोडून, आणि त्यानंतर काळी माती, अशा प्रकारे चार. आणि याच्यामध्ये आता इथे मी जीवामृत तयार केलं आहे. हे जीवामृत तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये तुळशीचा पाला आहे, हे अँटीऑक्सिडंट म्हणून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर इथे जे दिसते प्रख्यात आळू आहे, त्या आळूचे पानं आहेत. त्यानंतर इथे शेवगा आहे, त्या शेवग्याचे पानं आहेत. त्यानंतर सीताफळ, त्यानंतर हे इथे रामफळ आहे, याचे पानं आहेत. 5 प्रकारच्या पानांचा अर्क याच्यात आहे. असंही जीवामृत आपल्याला द्यायचं आहे. आता पहा आपण जीवामृत कसं देणार आहोत, इकडे दाखवा. विशिष्ट पद्धतीने आपल्याला जीवामृत द्यायचं आहे. एक आपण त्याच्यासाठी कटोरा घेतो प्लास्टिकचा, आणि या प्लास्टिकच्या कटोऱ्याने आपल्याला एक थ्रो आहे, पहा थ्रो आहे प्लास्टिकचा. त्या प्लास्टिकच्या थ्रोनं ड्रिंचिंग करायचं आहे आपल्याला. जोपर्यंत आपल्या मुळे आहेत, जोपर्यंत आपल्या मुळ्याला दिसते ना, त्या मुळ्याला आपल्याला टाकायचं आहे. मुळ्यांचा जिथपर्यंत विकास आहे तिथपर्यंत आपल्याला हे जीवामृत द्यायचं आहे मुळ्यांच्या विकासाकरता. मुळ्यांचा हा जो थ्रो आहे, हा जो मुळ्यांचा गाठी आहेत किंवा मुळ्या जिथपर्यंत खोल जाऊ शकतील त्या याच्यावर, त्या क्षेत्रावर आपल्याला हे टाकायचं आहे, ड्रिंचिंग करायचं. दोन पद्धतीने आपण ड्रिंचिंग करणार आहोत. एक पद्धत अशी आहे की आपल्याला उभ्या साईडने टाकायचं आहे, दोन्ही बाजूने, इकडून आणि इकडून. आणि एक पद्धत गोल पद्धत आहे, आळे पद्धत. अशा दोन्ही पद्धतीने आपल्याला टाकायचं. आळे पद्धतीने असं गोल टाकायचं चांगला, जसं की आपण खुरपीत आणि आळे टाकतोय त्या पद्धतीने. पण ह्या पद्धतीने दोन्ही बाजूने मिरची पिकाला देतोय आपण. नैसर्गिक शेतीमध्ये जीवामृताला विशेष करून महत्त्व आहे, कारण की ज्या काही सूक्ष्म ज्या काही बुरशी असतात आवश्यक आणि ज्या वाईट बुरशी जर घालायच्या असल्या आपल्याला आणि चांगल्या बुरशी जर पिकामध्ये आणायच्या असल्या तर आपल्याला जीवामृताचा उपयोग होतो. सर्वात शेवटी मी तुम्हाला जीवामृताचे फायदे देखील सांगणार आहे. अशा पद्धतीने आपण जीवामृत जर टाकलं तर त्याचा काय फायदा होतो. फळांचा देखील वापर याच्यात आहे बघ, फळांचा वापर देखील याच्यात केलेला आहे. विशेष करून केळ, केळ हे बनाना, केळाचा वापर कशासाठी केलेला आहे की NPK याला मिळाला अतिरिक्त NPK याच्यासाठी केळाचा वापर केलेला आहे. अतिरिक्त NPK याला मिळणार आहे, त्यामुळे आपण केळाचा वापर केलेला आहे. प्रत्येक मुलीजवळ जावं याच्यासाठीच आपण याचा वापर करतो. प्रत्येक मुली समृद्ध व्हावं जीवामृताने. आता जर तुम्हाला याचे फायदे जर सांगितले तर याचे फायदे असे आहेत की जीवामृतामध्ये ह्या 1 लाख प्रकारचे किंवा अनंत 1 कोटी प्रकारचे जीवाणू असतात त्याच्यामध्ये. आणि जीवाणू असण्याबरोबरच त्याच्यामध्ये NPK असतं, त्याच्यानंतर नायट्रोजन असतं, पोटॅशियम, NKP बरोबरच गंधक, त्याच्यानंतर युरेन, त्यानंतर जे काही SOP आणि MOP, muriate of potash आणि SOP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट, अशा प्रकारचे याच्यामध्ये घटक असतात. जे की रासायनिक याच्यामध्ये जे घटक नाहीत ते घटक आपल्याला हे 5 किलो शेण, 5 लिटर गोमूत्र, अर्धा किलो गूळ आणि 2 किलो बेसन हे काही जे काही मिश्रण आहे हे मिश्रण इतके याच्यात झालेलं आहे त्या बाटलीमध्ये, ड्रममध्ये, आणि हे प्लास्टिकमध्ये आपण हे मिश्रण तयार केलं आणि देतो. प्रत्येक महिन्याला आपलं असं मिश्रण दर महिन्याला एकदा किंवा दर 15 दिवसातून दोनदा, म्हणजे महिन्यातून दोनदा किंवा 15 दिवसातून एकदा असं मिश्रण आपलं चालू असतं.
आता याचा फायदा जर म्हटलं तर याचा सूक्ष्म जीवाणूंची वाढ करणे, पिकांना जास्तीत जास्त तजेलदार कसं ठेवायचं. आता तुम्ही पाहू शकता, इथे एक मिरची मी तुम्हाला दाखवतो. हे पहा मिरची, जर झूम करा, हे मिरचीची क्वालिटी पहा. फक्त जीवामृतावर आणले ते मिरच्या, क्वालिटी पहा, दिसतंय का? फक्त एक क्वालिटी पहा. अनेक ठिकाणी मिरच्या आहेत, तिथे देखील मिरच्या आहेत. तुम्ही झूम करून पहा, कॅमेरा झूम करा, पहा मिरची, ही मिरची प्रत्येकीची क्वालिटी पहा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणार आहे, कोणाला जर मिरच्या पाहिजे असतील किंवा काही जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. 8485864654 आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. याच्यावर तुम्हाला औषध किंवा जे काही मार्गदर्शन आहे ते मिळू शकेल. धन्यवाद, नमस्कार. पुढच्या व्हिडिओची प्रतीक्षा करा.